बातमी येत आहे मालाड पश्चिम येथून. मालाड पश्चिम येथील साईनाथ सबवेमध्ये बाराही महिने सांडपाणी वाहत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या सबवेमधून जाणाऱ्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांना कसरत करून जावे लागत आहे. हे सांडपाणी येते कोठून हे कोडे आजपर्यंत उलगडीस आलेले नाही. यामधील अभियंते निष्क्रिय ठरलेले आहेत. रेल्वे प्रशासनाच्या ढासळलेल्या कारभारामुळे रेल्वे हद्दीतील चिकट सांडपाणी बाराही महिने वाहत असल्यामुळे चारचाकी आणि दुचाकी वाहनांना येथे घसरून बरेच अपघात झालेले आहेत. पावसाळ्यात या पाण्याचा निचरा करण्यासाठी पंप लावून शेजारी असलेल्या मोठ्या नाल्यांमध्ये सोडले जाते. याची गंभीरता अभियंता आणि रेल्वे प्रशासनांना दिसून येत नाही. त्यामुळेच येथील अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, असे वाहन चालक आणि नागरिकांचे म्हणणे आहे.
Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.